लेकीची नाही धरत्यात आता नियमाच्या सगळ्याच धरतात, लेकीची धरती, लेकाची धरती.
काय करताय शानू दीदी? वडणी पुढं घ्या थोडीशी. दीदी, थोडी पुढं घ्या. हां, अशी.
हा, काढ व्हिडिओ काढ.
इकडे इकडे ये ना. काढा काढा काढा, व्हिडिओ काढा.
व्हिडिओ काढा बघ मी आता.
हां, आता बोल, व्हिडिओमध्ये बोल.
हा, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
ते लाईट टाका मावशी एकदा. हां, बोला.
तिथं कोण कोण बसले?
सुरू कर, सुरू कर तिकडून. हां हां, या इकडे आता बोलत.
असा सेल्फी काढा.
नाही नाही, ती व्हिडिओ करायला लागली ती. हा, आता करा सुरू. कोण कोण बसलेले सांगा.
कोण कोण बसलेलं आहे सांग.
हा हा, माझा काढ ना. हा, आजीचा काढ ना. हा. मामाचा.
माझा, मामाचा.
मला पण घे व्हिडिओ मध्ये. मला घेती का?
मोठ्या बाप्पाला घे.
शानू दीदी? नाही.
तुला कडावर घेत नाही.
मला कडावर नको घेऊ, मी घेत तुला कडावर.
तसं करायचं का?
काढा, व्हिडिओ काढा ना.
बस ना, कोण कोण बसलेले सांग ना इथं. मावशी आहे, बबनी आहे, आई आहे, आजी आहे.
बाई, फोटो तुला परत लावतो.
हे बघा, इथं नाना बसले, आई बसली, बबना आत्या बसली.
मन बर. हा, नाचती का? हा, लावून दे रे सुरू, ती नाचती.
हा.
हा, मी पाच नाच नाच करते. हा. ती नको लावू. हा, लावलं मी म्हण, नाच नको होता, नाच.
हो, नाचायचं मला.
हा, हा.
मला शिकवते का कसं नाचायचं?
हा, तू नाचून दाखव.
मला शिकव बरं, डान्स शिकव मला.
कोणतं गाणं होतं का ते? गाणं कोणतं लावलं होतं तू आत्ता? झापू झोपू आले. साडीच नेसली तू तर.
फोटो बघायचे ते ग्राउंड नंतर फोटो काढायचे काय कधी लक्ष ठेवायचं त्या हिशोबाने फोटो काढायचे.
चालता येईल का तुला?
नको.
हा.
नको दिले.
काय करतीये तू?
हा, हॅलो.
आजीला काय केलं?
हो, जाते तिकडे जाते मी.
तू धर नाही.
तुम्ही उठा तिथून.
काय नाही खेळत ती. हा. साडी नेसती काय नाचती.
ए शांते, इकडे.
ते पप्पा काय म्हणते?
आजीचा फोन आला, आजीचा फोन आला, फोन आला, फोन आला आजीचा.
जाते पप्पा काय म्हणते? काय डोळ्यात बोट.
ए डोळ्यात बोट गेला ना त्यांच्या, डोळ्यात बोट गेला आजीच्या. ना फेकून दे, दे फेकून दे, खाऊ नाही दे. दे ग, दे ग फेकून दे ग. बरं मग मला तरी दे, मला दे ना.
काय
मग ते मामी पोरगी आहे ना इथं.
काय पाव दे बरं मला, कसं राहत खात नाही मी पाव.
आजीला दाखव, आजीला दाखव तरी कसं असतं तर.
घ्या कोण आजी.
हळद आवरला.
दे आजीला खाय म्हण ना.
कशाचा ठेवला ती देती तसाच नाही
शानू दीदी, ए दीदी, मला दे ना. बरं मला दुसरा आण ना, मला
ते मला तुम्हाला नाही देत ती, मला देते ती मला
मला दे ना दीदी.
दुसरा आण ना. कोणालाच देत नाही तू. माझ्याकडं काय गंमत आहे मग, गंमत आहे माझ्याकडे एक
ती मुलगा.
गंमत दाखवू का तुला? दाखवायची गंमत? दाखवायची
तिकडं पाय.
गंमत दाखवायची का? तसं उतत नीट उभा राह, पडशील खाली. नीट उभा राह, पाय खाली सोड, पाय खाली सोड. हां, गंमत पाहिजे का तुला माझ्याकडची? पाहिजे का? आजी, सगळ्यांना नाश्ता केला, तुम्हीच नाही केला.
मला गोकुळ अष्टमी.
तुमची वाचली गोकुळाष्टमी.
त्याला कुठं माहित होतं पण ते नाही का खात नाही म्हणून ती वाचलेली.
त्यांनी खाल्ले नाही, पिझ्झा खाल्ला नाही म्हणून ना.
हा.
हा.
एक दिवस असंच मी ते
अरे हे सोडायचा आहे उपवास का कसा आहे आजी?
नाही, संध्याकाळी रातच्या 12ला जेवण.
उद्या.
उद्याच सोडायचा का?
नाही तर रातच्या 12ला.
रातच्या 12ला कोण नाही सोडित.
ते गोपाळकाला.
हा, कृष्ण जन्म झाला.
कृष्ण जन्मानंतर का? मग आता फराळाचा आई.
जाग राहिलं तर सोडायची जमती, झोपलं तर मग नाही जमत.
जाग राहतात लोक, भजन राहते ना.
हा, राहते राहते.
12 वाजूस तर राहतात.
हा, राहते.
झोपल्यावर सोडू नये.
आजीला काही फराळाचं आहे का काही? साबुदाणा जमतो का द्यायला?
झोपला काय?
आजी, जमतो साबुदाणा?
काय करायला लागला तू?
आणि मग काय?
का भगर बिगर लागते याला?
काही असलं तर जमत ते.
भगर नाही खात ते.
हाताची घडी घालून काऊन चालली बाई?
शानू दीदी.
लहान असताना का ते लॉलीपॉप?
ए शानू.
मला साडी नाही, काय नाही, तिला नवे झगे येत.
आजीला नाटी नाही ना ग नवीन? शानू.
पडशील.
काय आहे ते?
ते तिच्या हातातले.
दे सगळ्याला दे. कोणा कोणाला देती? कोणा कोणाला? आणि मला?
मोठ्या पप्पांनी मला.
नानाला? ए नानाला दे ना.
मला नको, मला नको, मला नको.
आजीला.
नको मला.
दे ग आजीला.
नको आहे मला.
दे ग आजीला.
घाण आहे ग माती.
तुझं दे ना आजीला.
फोडून देऊ का? तीच म्हणते तुला फोडून देऊ.
मला फोडून दे ती, मला फोडून दे.
फोडून फोडून.
मला फोडून दे.
आता फोडता येतो.
तट येतं तिला.
तुटतच नाही.
ती कशात तुटती पण.
तूच तुझ्याच हाताने फोडून दे.
इकडे इकडे इकडे.
हा, नाही, फोडू नका, फोडू नका.
राहू दे ते.
चांगलं आहे का ग?
थंड.
चांगलं आहे.
छान आहे मग.
कोणी आणलं ते तुला? कोणी आणलं?
दातानं फोडायला दे आत्याच घेऊन.
कोणी दिलं तुला?
लेकाच्या माईनं गोकुळाष्टमी धरा.
लेकाच्या माईनं का?
हा.
का बरं? हा.
आता तिचे नाही ना इतकं मला समजत.
नाही नाही, गोकुळाष्टमी काऊन धराव माहिती आहे का तुम्हाला आजी?
कृष्णाचा जन्म होतो ना.
हा.
मग काय नाही पुढे नाही ठाऊ मला.
नाही पडू नको.
फोडायचं नको.
कृष्णाच्या आईनं उपास धरला होता का?
आणि मग
त्याच्यामुळे सगळ्यांनी उपास धरायचा का?
लेकाच्या माईने धरा.
आणि लेकीच्या.
लेकीची नाही धरत्यात आता नियमाच्या सगळ्याच धरतात, लेकीची धरती लेकाची धरती.
बर.
तितकंच घडत ना, दिलं नाही लेक ते बी हे होतं ना.
आता तुम्ही दिवसभर देवाचं नाव बिव घेता का आजी?
मला काय नाही येत बापा. मग तुम्ही उजूत म्हणतात काही बी काढी ते आता.
नाही, पण काही जप बीप करता का तुम्ही कृष्णाचं?
हा.
मला ते काय नाही येत.
फक्त
कष्टातच जन्म गेला मा.
फक्त उपास धरायचे.
अरे पण आता होय.
नुसता उपास.
उपासच धरायचे फक्त.
हा. मला एकनाथ काका म्हणे, जाई 4 महिने चातुर्मास करू नका ताई, भाजी येत भाकर नाही, भाकर येत भाजी नाही. पण म्या 3-3 वर्ष केलंय चातुर्मास.
4 महिने एकच टाइम जेवण का?
4 महिने एकटे, 3 वर्ष केला मी.
चातुर्मास का?
हा.
ए शानू.
माझी स्वाध्यांत आहे आज नाही.
नाही, आज उपास मोडला सगळ्याचा, तुमच्याच ध्यानात राहिला फक्त.
माय आहे ध्यानात मला तरी.
पहिले 14 आहे.
मग या खात असताना तुम्ही ध्यान करून द्यायचं ना आजी आईला आणि त्यांना. तुम्ही ध्यान करून कोण नाही दिला आज अष्टमी आहे म्हणून?
आजीच्या ध्यानात नव्हती.
ध्यानात नव्हती. मी कधीचीच राहायची नाही.
आज तुम्हाला आज वार कोणता आहे ते ध्यानात नाही राहत.
नाही, अष्टमी तुम्हाला कोणी सांगितलं अष्टमी आहे आज?
पण ते आज मी सहज म्हणलो
सांग बाबा मला नका वराडा.
आज सहज म्हणलो, नाही तर कोणाच्या ध्यानात नव्हते.
हम्म.
नाही, आजीच्या राहते ना ध्यानात. नमस्कार सर्वांना. तुम्ही आज काल व्हिडिओत पाहिलंच असेल की आमच्या घरी काय झालं आहे आज. तर आज आहे गोकुळाष्टमी आणि आज उपवास असतो, पण सगळेच उपवास धरायला विसरून गेले आज. आणि फक्त आमच्या आजीनं सकाळी नाश्ता नाही केला, त्यांना ती सवयच नाही आहे. तर त्यामुळं काय झालं की त्याच तेवढ्या वाचल्या त्यातून. आणि नंतर त्यांना त्याचा पण राग आला की आज हे असून उपवास धरला नाही. आणि त्या मला वाटतं ते काहीतरी आमच्या गावाकडं असं म्हटलं जातं की म्हणजे लेकाच्या आईनं, म्हणजे कुठल्याही आईनं, मुलाच्या आईनं हा अष्टमीचा उपवास धरला पाहिजे. श्रीकृष्णाशी संबंधित काहीतरी असेल आमच्या गावाकडे ती आख्यायिका, मला काही पूर्ण माहिती नाही. पण मग ते आता आज तर सकाळी सगळ्यांचाच मोडला, वैष्णवी असेल, आई आणि मावशी सगळ्यांचाच. सकाळीच त्यांनी नाश्ता केला आम्ही सगळ्यांनी, आणि त्यामुळं मग त्यांचा उपवास मोडला आणि आजीनं खाल्लं नाही. आणि नेमकं सगळ्यांचं खाऊन झाल्यावर आजीला द्यायचं का विचारलं, तेव्हा अचानक नाना म्हटले, अरे आज तुम्ही उपवास नाही धरला का कुणीच? आणि मग आठवलं की अरे आज अष्टमी होती, गोकुळ अष्टमी, आणि यांचं मोडली समजायचं, मोडलीच म्हणा. मग आजीला आम्ही खूप आग्रह केला की बाबा आजी तुम्ही बी नका धरू, भरपूर उपास होते या महिन्यात, तुम्ही पण काहीतरी खाऊन घ्या, नाश्त्याला केलेलंच होतं. पण आजी शेवटपर्यंत नाही नाहीच म्हटल्या. सुदर्शनने केला होता थोडा आग्रह, पण मग आम्हीच म्हटलं जाऊ द्या, त्यांची इच्छा नाही तर मग धरू द्या त्यांना उपवास आणि मग त्यांना फराळाचं देईल. तर असं झालं सगळं. असं कधी कधी होतं म्हणा, उपवास लक्षात राहत नाही. आणि पुण्यात आल्यापासून कसं आहे, कॅलेंडर आणि हे जरा विसरल्यासारखं होतं. गावाकडं कसं सारखं कोण ना कोण बोलत असतं आणि त्यामुळं काय लक्षात राहतच ते. इकडं जरा घरचे पण गोंधळले आणि नानाला ऐन वेळेवर लक्षात आलं, पण तोपर्यंत बरीच वेळ झाली होती. तर असं कधी कधी होतं, तुमच्याकडे पण होत असेल असं कधी एखाद्या वेळेस. तर चला, असा होता एकंदरीत आजचा दिवस. तर भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.